आज आपण इथे ना मस्त कुरकुरीत असे उपवासाचे बटाटा भजी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. खरं तर उपवास म्हटलं ना तर तेलकट खायला फारसं आवडत नाही, पण जे भजी लवर आहेत ना, येस, त्यांच्यासाठी आज आपण इथं उपवासाचे बटाटा भजी बनवणार आहोत. रेसिपी म्हणाल ना तर अतिशय सोपी आहे आणि अगदी झटपट बनते. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर उपवासाचे बटाटा भजी बनवण्यासाठी ना इथे मी साधारणतः दोन बटाटे घेतलेले आहेत आणि या बटाट्याचे ना आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर भजी बनवण्यासाठी ना शक्यतो बटाटे ताजेच घ्या आणि छान कडक असे बटाटे आपल्याला हवे आहेत. तर हे बघा, साल काढल्यानंतर आहे ना बटाट्याचे असे मी गोल काप करून घेतलेले, पातळ काप करायचे आहेत आणि हे ना मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवायचे आहेत की ज्यामुळे हे काप काळे पडू नये. त्याचबरोबर इथे मी एक कप राजगिरा पीठ घेतलेलं आहे, जे तुम्हाला इझिली कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये अवेलेबल होईल. सोबतच चिली फ्लेक्स आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता हे राजगिऱ्याचं पीठ आहे ना, हे आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. इथे मी राजगिऱ्याच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही शिंगाड्याचं पीठही वापरलं तरी काही हरकत नाही, त्याचेही भजी छान होतात. आता आहे ना हे पीठ आहे ना एका खोलगट भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. तर साधारणतः आपण नॉर्मल कांदा भजीसाठी कसं घट्ट पीठ भिजवतो त्याच कन्सिस्टन्सीचं आहे ना आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. फार पाणी नाही घालायचं, जर पातळ झालं तर तुम्ही पुन्हा एकदा यात थोडंसं राजगिऱ्याचं पीठ घालू शकता. आता आहे ना हे बघा, इथे मी काय केलेलं आहे, हे जे बटाट्याचे काप आहेत ना, हे बटाट्याचे काप आपल्याला असे कपड्यावरती छान पसरून घ्यायचे आहेत. एका कोरड्या कपड्यावरती मी हे पसरून घेतलेले आहे. यामुळे काय होणार आहे की याचं जे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते निघून जाणार आहे. आणि हे बघा, हे सगळे पसरून झाल्यानंतर असं कपड्याने ना छान याच्यावरचं सगळं पाणी पुसून घ्यायचं. की पाणी पुसल्यामुळे काय होतं की त्या पिठाचा आहे ना एक छान त्याला कोट तयार होतो आणि मस्त आपले हे भजी रेडी होतात. ते बघा, इथे छान बटाट्याचे स्लाईस आपण पुसून घेतलेले आहेत. आता आपण भजी बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ना पिठामध्ये ना असं हे बटाट्याचे स्लाईस बुडवून तेलात सोडायचे आहे आणि छान तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला ना तेलाचं टेम्परेचर खूप हाय असलं नाही पाहिजे, मग ते मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहे. आणि अजून एक मी ना इथे थोडीशी लाल मिरची पावडरही ॲड केलेली आहे, ते शूटमध्ये आलेलं नाही आहे तर सो तुम्ही समजून घ्या. आणि थोडंसं लाल मिरची पावडर, कलरची मिरची पावडर मी इथे ॲड केलेली आहे. आणि आता हे भजी आहे ना आपल्याला छान तेलात कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर पहिली बाजू उलटून घेतल्यानंतर दुसरी बाजू आपण छान तळून घेणार आहोत. आणि अजून एक भजी सोडल्यानंतर आहे ना लगेचच चमच्याने हलवू नका, थोडं ते तळून वर येऊ द्या, मग बाजू उलटून घेऊ द्या आणि दुसरी बाजू छान तळून घ्या. तर हे बघा, मस्त असे हे बटाट्याचे भजी तळले गेलेले आहेत. अशाच पद्धतीने ना मी इथं सगळे बटाटा भजी तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता हे उपवासाचे बटाटा भजी दिसायला इतके अप्रतिम लागतात आणि चव जर म्हणाल ना तर आहा क्या बात है, स्वर्ग सुख. इतके छान लागतात ना ते की तुम्हाला वाटणार नाही की हे उपवासाचे बटाटा भजी आहेत, एवढे ते छान लागतं. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक केल्यावरती मी जेव्हा जेव्हा नवीन रेसिपी अपलोड करेल ना तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी ना आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.